टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, टायगर ग्रुप ना?
हॅलो. हां, हो हो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तांदवडून बोलतो सर मी.
तांदळवाडी. बर, तांदळवाडी आपले.
मा माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
अच्छा अच्छा, हां,
थोडी मला मदत हवी होती हो.
बर.
मी एक लग्न केलं होतं रजिस्टर पद्धतीनं.
हं,
मग ते आता त्याचं कारण पहिलं लग्न झालं होतं ना.
हं,
हां, मग ते आता माझ्यापाशी नांदत नाही.
हं,
कमीत कमी झालं एक पाच महिने, काल बावीस तारखेला झालं, पाच चार महिने पूर्ण झालं.
हं,
हां, मग तिनं काल माझ्या केस केली ती अकलूज पोलीस स्टेशनला.
बर. हं,
मी माझा नवरा नाही नाही ते नाही. मग साहेबा साहेबांनी मी सगळं रेकॉर्ड दाखवलं ना.
बर. हं,
मग त्याने साहेबांनी सगळं रेकॉर्ड बघितलं.
हं, हं, हं,
हॅलो, मग म्हणजे माझी प होणार पत्नी होती का,
हं,
तिनं साहेबांनी पैसे दिलं.
हं.
साहेबांनी नंतर माझा मोबाईल चेक केला. हॅलो,
बोला बोला, ऐकतोय.
हां, मोबाईल चेक केला माझा, त्यात सगळं खरं निघलं.
काय?
काय आपलं डॉक्युमेंट काय असते कोर्टात आपण आपण करतो ना रजिस्टर लव्ह मॅरेज
हं, हं.
एखाद्या संस्थेत.
बरं, तुमचं नाव काय म्हणलो?
किशोर मिले.
किशोर मेले.
मिले.
बायकोचं नाव?
हां, सारिका. पहिलं नाव होतं त्याचं सारिका चव्हाण.
बरं, म्हणजे पहिलं लग्न झालं होतं का त्याचं?
हां, पहिलं लग्न झालं होतं ना.
बरं, पहिलं लग्न मग पहिले जर तलाक वगैरे घेतलं का त्यानं?
नाही नाही, पहिला ते त्याचा जो पत्न पती होता ना तो वारला आहे.
हां, मग तलाक घेतलं नव्हते का मग?
हां, नंतर मी ते संग लग्न केलं.
हं,
हां, मग ते एक सहा सात महिने माझ्या संग नांदले.
हं,
मग नंतर तिला कोणतरी उचललं असं घरातल्या माणसाने,
हं,
तुला रान घे, रान मिळतंय असं तसे.
हं, हं,
मग काल अकलूज पोलीस स्टेशनला माझं ए टी एम कार्ड ठेवून घेतलं आहे.
हं,
मग त्या साहेबाला मी आता फोन लावला. साहेब म्हणलं मा माझ्या स्वतः घरच्या गाड्या आहेत साहेब,
हं,
टेलर गाड्या आहेत त्या. मग आता मी चालवतो गाडी भरून. मग मी विंदापूरमध्ये असताना फोन आला साहेबासनी.
हं,
साहेब म्हणलं ए टी एम कार्ड द्या माझं. तर साहेब मला अरे बोलते, तुझं ए टी एम कार्ड मी ठेवून घेतलं नाही काय नाही.
सचिन डुबल म्हणून साहेबाचं नाव आहे बघा.
माळशिरस तालुक्यामध्ये पोलीस स्टेशन कुठला?
आम्हाला येतं आहे माळशिरस वेळापूरचं येतं आहे, पण आता राहायला माझी जी पत्नी आहे निघून आलेली ती राहते अकलूजमध्ये.
हं, हं.
तिनं अकलूज पोलीस केस दिली ती.
तुमचं लग्न झालं नव्हतं पहिले का?
माझं पहिलं लग्न, माझं ते संग पहिलं लग्न झालेलं तेवढंच.
हां.
माझं काय पहिलं लग्न नव्हतं, काय नव्हतं.
हं,
मी जी सारिका चव्हाण आहे का व्यक्ती, एक मिनिट मला गाडी हेल्मेट टाकू द्या.
हं,
सारिका चव्हाण जे आहे का नाही ते संग माझं पहिलं लग्न झालेलं.
हं. बर.
हां, मग ते नंतर लग्न होऊन एक सहा सात महिने माझ्या संग नांदले.
हं,
नंतर तिला कोणतरी उचललं, बाबा आता तुला पहिल्या नवऱ्याचं रान मिळतं या असं तसं. ती तेव्हापासून काल परवा दिवशी माझ्यावर केस केली ती, नवराच नाही काय नाही काय नाही.
हं, हं.
तुमचं व्हॉट्सअप नंबर हे ना, तुम्हाला मी सगळं पेपर पाठवतो, तुम्ही बघा. हे स्क्रीनशॉट आहे का डुप्लिकेट आहे?
तुमचं वय किती आहे?
माझं वय तेहतीस वर्ष आहे आता.
मग आतापर्यंत लग्न का बरं केलं नाही तुम्ही?
लग्न लग्न म्हणजे कसं होतं माहिती आहे का?
जे खरं खरं बोला ना तुम्ही, तुमचं पण लग्न झालं असेल.
नाही नाही साहेब, खरं तुम्ही कुठेही चौकशी करा.
बरं, मग आता तुम्हाला सांगा ते त्या लेडीचं किती वय?
तिचं वय पंचवीस वर्ष आहे.
पंचवीस.
हां,
त्याला पहिल्याचे काय मुलं वगैरे?
एक मुलगी आहे.
मुलगी. बर
हां, ते बी आपण तिला तिचा सांभाळ मी केलेला आहे एक वर्ष बिगर बिगर लग्नाच्या आधी.
बर.
हां, मी तुम्हाला ह्याच्या पाठीमागं मी एक पाच वेळा फोन केला होता, पण तुम्ही माझा काय कॉल काय रिसिव्ह केला नाही.
हं, हं.
हां, मग तुम्हाला मग असं मी मेसेज टाकला, sir please call me receive.
हं, हं.
आता काल माझ्या साहेबांनी माझ्यावर केस केल्यानंतर ते काय म्हणते माहीत आहे का, माझं रान मिळवस तर तुम्ही लग्न केलं ना असं बहाणा करा. आणि मला लग्नाआधी बोली केली ती मला रान नको काय नको, फक्त माझ्या मुलीला मला सांभाळा.
हं, हं.
माझ्याकडून तिला दिवस गेलं तर चार महिने तिनं गोळ्या खाऊन खाली केलेला.
हं.
हां,
मग आता काय काय म्हणते त्यांनी?
आता त्या नंतर मला मेसेज नंतर फोन आलता, रान मिळवस तर तुम्ही खोटं बोला, लग्न केलं नाही असं.
रान रान मिळालं तर
म्हणजे पहिल्या नवऱ्याचं रान मिळवस तर हो,
तोच तर खोटं बोला तुम्हाला.
हां, लग्न केलं नाही असं.
हं, मग आता तुम्ही काय म्हणणार?
माझा पहिल्यापासून एक उद्देश आहे, आपल्याला ते रान नको काय नको. माझं आमचं आम्ही दोघं बाबू आहे,
हं.
माझं एक करतो नाव करतो, तू हाय माझ्या ठिकाणी नीट नीट नांद. तिला तिच्या तिला कोणी उचललं असेल बाबा तुला रान घे, रान मिळतं या, ते दोन एकर ही एक एकर तीन एकर रान झालं तुला. आता पाच महिने झालं माझ्यापासून निघून गेली ती, आता राहते अकलूजमध्ये.
फक्त सर तुमचं मी यूट्यूबला सगळे व्हिडिओ बघतो बरं का सर. हॅलो.
हं.
ह्याच्यामुळे मी तुम्हाला मदतीसाठी कॉल करतो या.
हं.
हां.
फोन लावून काय मदत पाहिजे माझ्याकडून तुम्हाला?
फक्त तिला काय म्हणावं, तो लग्न करताना काय बोली केली ती, मला रान नव्हे काय नव्हे, माय बाय माझी मुलगी मला सांभाळा. मी दीड वर्ष सांभाळले.
नंबर नंबर चालू आहे का त्याचा आता?
चालू आहे की.
सांगा नंबर.
एक्क्याऐंशी.
सारिका चव्हाण बोलतोय का? हॅलो,
हां, बोला ना.
सारिका चव्हाण बोलतोय का म्हणलो?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय. माझ्याकडे कंप्लेंट आले तुमच्या मिस्टरची मिलेची.
बरं, काय म्हणून?
काय विषय तुम्ही त्यांच्याकडे नांदत नाही म्हणण्यात दुसरे काहीतरी विषय, पहिले लग्न झालेलं सांगितलं, नंतर आता काय शेतासाठी तिकडे जाऊन बसलेत दादा. आणि आता
शेतासाठी नाही सर, शेतासाठी मला करायचं असतं ना तर मी एक वर्ष गप्पच बसली नसती.
बर
शेत मला कोणाचंच नको आहे. माझं फक्त म्हणणं काय आहे, मी तिथे राहते ना तिथे मला फक्त सुखाने राहू द्या. आणि तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवताय ना, चांगली गोष्ट आहे, ठेवा.
कोणी
काय तुम्ही
रेकॉर्डिंग नाही ताई, माझं काम आहे रेकॉर्डिंग. माझ्या यूट्यूब फेसबुकला सर्च करा माझ्या नावानं, मी कोण आहे बघा तिथे. जे तुम्ही तुमच्यासोबत तुम्ही रोजचे तुमच्यासारखे माता भगिनी रोज माझ्याकडे अडीचशे तीनशे लोक मला फोन करतात रोजचे. तुमचे काही तर गैरसमज आहे तुमचे. हे फोन म्हणजे ऑटोमॅटिक आजचे जे मोबाईल आहेत ना, ऑटोमॅटिक कॉल रेकॉर्डिंग होत असतो. आणि तुमच्या माहितीच तर तुम्हाला कोण तुम्हाला काहीतर गलतफहमी होते, हे काय माहिती मला काय देणं घेणं नाही. पण ते तुमचं नवऱ्याचं म्हणणं असं आहे की मी तुम्हाला त्यांना एक एकर शेत त्यांच्या नावावर पण करू शकतो दादा, पण हे काही नांदायला तयार नाही. आणि सात आठ महिने झालं लग्न होऊन आणि ते आता शेतासाठी म्हणतात की थांब तुझी बायको नाही म्हणून फक्त लोकांना कळू दे, असं करू दे, तसं करू दे म्हणून असं म्हणतोय तो. नेमकं काय विषय तुमच्याकडून तर कळू द्या नेमकं.
विषय विषय त्यांच्या घरच्यांना विचारलं तर लई चांगलं होईल. त्यांच्या पप्पांचा नंबर देऊ का त्यांच्या भावाचा नंबर देऊ मी तुम्हाला?
नाही तर तुम्ही तुम त्याची कंप्लीट आली आणि त्यांच्या घराला कशाला फोन लावायचा? तुमचं म्हणणं विचारतो, तुम्ही दोघं नांदणार, तुम्ही दोघं संसार संसार करणार, त्यांना विचारून का ते.
जर लग्न जर लग्न झालेलं नसेल तर त्यांच्यापाशी काय नांदायचं? धमकी धमकी देतात मला ते सरळ सरळ,
बरं बरं असं तुम्ही ताई त्यांची
कापून टाकीन, तोडून टाकीन. आणि जे सपोर्ट तुमच्यासारखे लोक जे चांगले सर आहेत ते सपोर्ट करणारे आहेत ना मला, त्यांना पण धमकी देते ते फोन करून, तिची मदत केली तर तुम्हाला.
त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर तुम्हीच माझा व्हिडिओ बघितला असता तर तुम्हीच मला मदत मागितली असतो. असे हां
नाही सर, मी मी लिगली कंप्लेंट केलेली आहे पोलीस स्टेशनला जाऊन अकलूजमध्ये.
ओके ओके. आणि तो म्हणतोय की पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो आम्ही दादा, आणि माझ्याकडचे डॉक्युमेंट पाहिले समोरच्या पोलिसांनी तर सगळं कळालं त्यांना की आम्ही लग्न केलेलं आहे, असं म्हणतोय तो.
हो. नो, पो तुम्ही अकलूज पोलीस स्टेशनला कधीही फोन करून विचारू शकता. डॉक्युमेंट कसे लिगल आहेत का फेक आहेत. आजकाल एडिटिंगचा जमाना आहे, तुम्हाला पण थोडंफार कळतं, मला पण थोडंफार कळतं, बरोबर का?
हो राईट. शिक्षण काय झालं तुमचं? शिक्षण शिक्षण
हां. शिक्षण माझी दहावी झालेली आहे.
दहावी झाले. मग तुम्हाला तर तुम्ही काय अनपढ नाही तर तुम्हाला पण कळते.
हो. हो, तुम्हाला पण कळतं डॉक्युमेंट लिगल आहेत म्हणजे लिगल आहेत का फेक आहेत.
मग
पोलीस लोक आहेत ते पण चार बुकं शिकूनच त्यांनी ते डिग्री घेतली ना.
कुठून कुठून डॉक्युमेंट बनवून घेतलं म्हणता तुम्ही त्यांना?
मला नाही माहिती कुठून बनवून घेतलेत, पण ते सरांनी चेक केलं तर सरांनी स्वतःहून डिलीट मारली त्यांच्या फोनमधून. पण त्यांनी जर दुसऱ्या मित्राकडून घेतली असतील किंवा दुसरीकडे कोणाकडे ठेवायला दिली असतील, त्याच्याकडं लिगल प्रूफ काहीच नाही आहे, फक्त फोटोशिवाय. आणि फोटो कुठं तर ग्राह्य धरला जातो फोटो कुठेही.
हम्म, हम्म.
पोलिसांनी बघितलं त्याला, पोलिसांनी दोन चार चापट्या पण लावलेत, म्हणजे हाताने लावले की कसं मला माहीत नाही. रूम बंद केली होती त्यावेळेस.
हम्म.
समोरासमोर झालेली गोष्ट आहे. आणि त्याचं कोण मावस भाऊ म्हणे कोण ते पण आले होते, पण त्यांची बाजू स्ट्रॉंग असल्यामुळं, ती चुकीचं असल्यामुळं, ऐकून घ्या तुम्ही, ती चुकीचं असल्यामुळं त्यांच्या भावानी, मावस भावानी पण साथ दिली नाही.
बरं ठीक आहे, मला एक थोडंसं थोडंसं
मावस भाऊ पण निम्म्यातून सोडून निघून गेला.
बर बर.
मला जर जमिनीचंच प्रकरण करायचं असतं ना तर मला हक्काची तीन एकर जमीन मिळते माझ्या पहिल्या नवऱ्याची, पण मी तिथं पण माझं मन दाखवलेलं नाही. माझी मुलगी एक नऊ वर्षाची, नऊ तिसरीला माझी मुलगी आहे.
तुम्ही दहावी शिकले ताई, ऐकून घ्या माझं.
काय?
कायदेशीर तुमच्या नवऱ्याची जमीन तुम्हाला पन्नास टक्के आणि तुमच्या मुलीच्या नावावर भेटतो. तुमच्या माहितीचं तुम्हाला माहित नसेल तर मी सांगतोय तुम्हाला, ऐकून घ्या. आणि तुम्ही जे बोलताय ना तुमचं नव तुम्ही लग्न केला का नाही केला तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे. राहिली गोष्ट तुमच्या त्यांच्यासोबत रिलेशनमध्ये होतो का तुम्ही?
नाही नाही, काय सुद्धा नाही. फक्त ती माझ्या बहिणीला फक्त हे बघा, माझं असं झाल्यामुळे मी माझ्या बहिणीजवळ उभी राहायला तिकडं पुण्याला.
हम्म.
मग त्यांचं धाकटं भाऊ आहेत ते आमच्या दाजींचे भरपूर दिवसापासूनचे मित्र आहेत, ते पण आमच्या याला आमचे नाही, पाहुण्यातलेच आहेत. आता हे जी तुम्ही मिलेची कंप्लेंट तुम्ही म्हणताय ना, सांगताय ना मला, ती पण आमच्या पाहुण्यातलीच आहेत, ती काही लांबची नाहीत.
हम्म. हम्म.
त्यांची फक्त इच्छा आहे माझ सगळीकडून माझी बदनामी केली तर मी यांचा आधार मागायला जाईल आणि यांच्याबरोबर लग्न करेन, त्यांचा असा गैरसमज आहे. पण त्यांच्या
तुमच्या मागं जर त्यांना हात देऊन असं जर तुमचं लागत असेल, तुम्ही जर खरं बोलत असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केला का तुम्ही?
हो, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, कोर्टात पण मी याचिका दाखल केली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
मग पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केला, मग त्यांना कसं मग सोडले त्यांना?
काय असेल ते लिगली केले. सोडलं म्हणजे कोणत्या बेसवर त्यांना ठेवून घेणार ना ती, म्हणजे मोठा काही गुन्हा असेल तर ठेवून घेणार ना.
आता तुम्ही म्हणताय ना तुम्ही म्हणताय ना माझ्यासोबत काय ताई, माझ्यासोबत रिलेशनमध्ये नाही तो, मग तुमचं इज्जतीचा पंचनामा कस कशामुळे करू शकतो तो? त्याच्यावरती तुम्ही ब्लेम लावू शकतो, तुम्ही त्याच्यावर त्याच्यावरती कंप्लेंट दाखल करू शकता ना तुम्ही.
मग त्यांनी त्याच्याकडून लिहून घेतलं ना. हो, केली, दाखल केली ना मी.
मग त्याला कसं काय सोडलंय ते म्हणायचंय मला.
त्याच्याकडून लिहून घेऊन सोडले ना त्याला.
अनोळखी अनोळखी लोकांचं डायरेक्ट इज्जतीचा पंचनामा कसं करू शकतो तो व्यक्ती? काहीतरी आहे म्हणूनच.
आमच्या पाहुण्यातला आहे ते, अनोळखी नाही ना पूर्णपणे.
पाहुण्यातला आहे का? अच्छा बर.
त्यांचे वडील आणि माझे वडील चांगले मित्र आहेत, चांगले संबंध आहेत, नातेसंबंध चांगले आहेत. माझी बहीण आणि त्याची बहीण सख्ख्या जावा जावा आहेत, चुलत जावा.
सोबतचे फोटो आहे म्हणतोय तो. सोबतचे फोटो आहे म्हणतो तो.
दाखवा ना तुम्ही, दाखवा ना, सोबतचे फोटो आहेत तर दाखवा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही.
मी नाही ताई, तो व्यक्ती म्हणतोय समोरचा मिले.
हां, ते त्याच व्यक्तीला बोलते मी, तुम्ही दाखवा ना मग, सोबतचे फोटो आहेत तर तुम्ही दाखवा बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
मला गॅरंटी आहे ना, फोटो माझे कुठं नाहीत सोबतचे आणि मी काढलेले पण नाहीत.
म्हणजे हे सगळं जाणून हे म्हणजे काही तुमचं म्हणणं काय सगळं जाणून बुजून तुमच्यावरती ब्लेम लावतो काय?
हो हो
अच्छा बरं ठीक आहे. हा माझा नंबर आहे, तुम्हाला जर काय मदत लागेल सांगा, काय प्रॉब्लेम झाला सांगा, मदत करू.
हो.
मी एकच बाजू मांडत नसतो, आता तुमची पण बाजू बघतोय मी. आता तो खोटं बोलतोय का तुम्ही खरं बोलतोय, तुम्ही खरं बोलतोय याच्यामध्ये काहीच कळणार नाही याच्यामध्ये तो एवढं.
काहीच प्रॉब्लेम नाही सर. मला जे काय हो.
हां
मला मला लिगली काही करायचं ना ते मी केलेलं आहे. फक्त त्यांच्या वडिलांकडे बघून ना मी गप्प आहे. नाही तर ते ते जे ती प्र प्रकरणं करतो ना, म्हणजे माझ्या आबरूचं हे पंचनामा करणं, मला पण ते करायला सोपं आहे आणि कायदा माझ्या बाजूने जास्त आहे. पण मला त्यांच्या वडिलाकडे बघून ना मला ते पाऊल नाही उचलायचं.
बरोबर, तुम्ही कायदेशीर केला शिक करता ना तुम्ही, त्यामध्ये त्याच्या त्याच्याकडे जर तुमच्या दोघांचा जर फोटो काही एव्हिडन्स सापडलं, कॉल रेकॉर्डिंग सापडलं, ते तुमच्यावर उलट पडू शकतो, हे लक्षात तुमच्या राहू द्या.
हं. हं. काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही. कारण मला माहिती आहे कॉल रेकॉर्डिंग काहीच नाही, मला माहिती आहे फोटो पण नाहीत, काहीच नाही.
हां, तुमच्या माहितीचं तुम्हाला सांगतोय मी.
आणि हां, राहिला विषय फोटोचा, तर माझी जुनी इन्स्टा I D तुम्ही सर्च करून बघा, सारिका चव्हाण.
हां
त्याच्यावर मी फोटो वगैरे भरपूर भरपूर पोस्ट केलेले आहेत माझ्या पोरीचे माझे. ते स्क्रीनशॉट त्याने मारून घेतलेले आहेत. त्या दिवशी मी सरांना पण ती सांगितली गोष्ट, सरांनी पण बघितलं. ओरिजिनल फोटो माझ्याकडे आहेत आणि डुप्लिकेट फोटो त्याच्याकडे पण आहेत एक दोन, माझे स्क्रीनशॉट मारून घेतलेले. पण आजकालचा जमाना कसा आहे तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे.
नाही, दोघांचे फोटो दोघ दोघांचे दोघांचे फोटो आहे म्हणतो तो.
नाही नाही नाही, दोघांचे फोटो शक्यच नाही. जन्मात कधी काढलेलेच नाहीत तर त्याच्या कुठून येणार कुठून?
अच्छा अच्छा, बरं बरं ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
काय अडचण नाही, दाखव त्याला, त्याला तुम्ही म्हणा दोघांचे फोटो आहेत तर दाखव म्हणा.
ठीक आहे, आता त्याला पण तुम्ही कायदेशीर तुम्ही कंप्लीट केला ना, ठीक आहे. त्याच्याकडे काय पुरावा, त्यांच्याकडे जर काही पुरावा असेल तू तू पण कर बाबा.
हो, कायदेशीर कंप्लेंट केलेलीच आहे.
त्याच्याकडे तर काही त्यांना त्यांना तर डायरेक्ट सांगते की मी त्याची बायको नाही, काहीच नाही, वो काय पण ब्लेम लावतो.
हो. नाही नाही, त्यांना सरांना त्या दिवशी स्पष्टपणे सांगितले इथं पोलीस चौकीला, मी इथून पुढे हिला काही त्रास देत नाही, हात जोडून माफी मागितली, सॉरी चुकलं माझं, इथून पुढून काही त्रास देत नाही, त्यांना लिहून दिलेलं आहे तसं. आणि तरी पण त्यांना तसं काही केलंच तर मग ठीक आहे, कायदा बघून घेईल ना त्याला.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. ते काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
हं.
हं?
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
हो.
काय सर तुमचं नाव काय बोलला?
Sachin Bhaiya Pawar, यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सर्च कर, तुम्हाला कळेल.
ठीक आहे ठीक Sachin Bhaiya Pawar का?
हो, टायगर ग्रुप.
ठीक, बरं बरं.
किशोर मिले,
हां बोलाय सर.
काय काम करतो तू दादा?
सर मी आता हे करतोय, घरच्या गाडी चालू ड्रायव्हिंगचं काम करतोय.
घरचं गाडीचं ड्रायव्हिंग करतो का?
हां किती
बर
हां
बरं बरं बरं. आता ते म्हणते की लेडीज, हॅलो,
बोलाय सर. हां
ते लेडीज म्हणते की तुमचा आणि त्यांचा काही संबंध नाही, उगं काही पण ब्लेम लावतोय. त्याच्याकडे तुमच्याकडे प्रूफ आहे? तुमच्याकडे काय प्रूफ आहे? ते ते जे डॉक्युमेंट आहे ते पूर्ण एडिट करून घेतलेले म्हणतात. तुमच्याकडे फोटो काय आहे का?
आहेत ना, जे आपण ते हे केलं ना कोर्टात,
दो नाही नाही दोघांचे फोटो आहे का?
ते भावा करतो, भावानं सगळं डिलीट केलं ते.
कॉल रेकॉर्डिंग वगैरे पहिल्याचे काय आहे का?
तिनं काल पोलिसमध्ये सगळं डिलीट केलं सर.
कॉल रेकॉर्डिंग वगैरे आहे का पहिल्याचे काय?
सर होतं पण तिनं डिलीट केलं आहे.
बर, मगाशी मगाशी म्हणलो हाय म्हणून, आता नाही म्हणता.
हां, ऐकून ऐकून घे, माझ्या फोटो आहे त्याचं. मी तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर हेच आहे ना?
अरे दादा, तो फोटो नाही, दोघांचा फोटो आहे का दोघांचा?
हा, दोघांचंच आहे तो.
दोघां कुठं बाहेर फिरलेले म्हणा, कॉल रेकॉर्डिंग म्हणा, दोघांचं काय?
हो, कॉल टाकायला गावल की व्हॉट्सअपलाही गावल ना माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये.
हा बघा की मग असेल तर तुम्ही काय करा, तिने म्हणतात स्पष्टपणे माझं काही सुद्धा नातं नाही त्यासोबत, फक्त माझ्या वडिलाचा मित्राचा मुलगा आहे म्हणून मी सांभाळून घेते, नाही त्याच्यावर आता कंप्लीट करायला काही वेळ लागणार नाही असं म्हणतात.
हां
मी त्याची बायको नाही काय नाही म्हणतात, त्यांनी तुम्हाला कंप्लीट केली म्हणते.
हां,
तुमच्याकडे जर काही प्रूफ असेल तर तुम्ही पण कंप्लीट करा.
का मी बी केलते हो, पण साहेबांना माझं ऐकूनच घेतलं नाही काय.
बर.
हां, आता साहेबांना माझं ए टी एम ठेवून घेतलं. मी सकाळी साहेबाला फोन लावला तर साहेब म्हणते माझ्यापाशी ए टी एम नाही काय नाही.
हम्म. आता हे राहते राहते कुठे चव्हाण आहे मॅडम?
अकलूजमध्ये राहते.
बर, त्यांनी तर म्हणतात काही सुद्धा नातं नाही त्यासोबत माझं.
ब बरं ऐकून घ्या सर, तुमचा व्हॉट्सअप नंबर हेच आहे ना?
हो, हेच आहे माझं व्हॉट्सअप नंबर.
हां, तुम्हाला चालवलं मी स्व जे असं असं ट्रूफ मिळते आपल्याला, आपण जिथं लग्न करतो त्याचे काय डुप्लिकेट म्हणावं येत नसतं.
हां. बर बर.
हां, त्याचं मी मी तुम्हाला फोटो पाठवतो.
तुमच्याकडे फोटो असेल तर मग तुम्हाला एक हजार टक्के मदत करू आपण.
हां, आहे ते माझ्या त्याचा फोटो ना.
बरं, आणखीन काय काय तुमच्याकडे?
दुसऱ्या मोबाईलमध्ये ते सगळं व्हॉट्सअपला केलेलं चॅटिंग आहे, सगळं आहे.
चालेल, मग सगळे पूर्ण पूर्ण पुरावा काढवा, मी येतो माळशिरसला, तुम्हाला मदत करतो.
हां हां, एक मिनिट ऐका का सर, मी तुम्हाला आता चालू लागा नाही तुम्हाला मी ते फोटो पाठवतो.
हां. हॅलो किशोर, तुमच्याकडे जास्त काही प्रूफ असेल ना तर येतो मी तिकडे येऊन, तुमचं काय मॅटर मिटवतो मी तिथं.
हां बोला सर. नाही आपल्या पाहिजे हो, सगळ्या पहिल्या व्हॉट्सअपला सगळं आहे जुन्या मोबाईलमध्ये.